सर्वांना नमस्कार. गेल्या काही दिवसामध्ये आपण बातम्यावरती सतत बघतोय की मराठवाड्यामध्ये ह्या ठिकाणी इतका पाऊस पडला, त्या ठिकाणी तितका पाऊस पडला. त्यानंतर नुकसानसुद्धा बऱ्यापैकी झालं आहे. बऱ्याचशा शेतकऱ्यांचे पिकं, अगदी ते पिकं हाताशी आलेला तो जो काही माल असतो, थोडक्यात आपण एक बोलीभाषेमध्ये बोलतो ना, तोंडापर्यंत आलेला घास आपला कोणीतरी हिरावून घेतला, अगदी त्या प्रकारची परिस्थिती या मराठवाड्यामध्ये आली. त्यानंतर त्या ज्या बातम्या सगळीकडे ज्या बघितल्या तर त्यामध्ये माझ्या पश्चिम महाराष्ट्राचे काही मंडळी असतील प्रेमाची, त्यानंतर कोकणामधून सुद्धा बऱ्याचशा जणांनी फोन केले, त्यामध्ये शिक्षक असेल, मित्रपरिवार असेल, आणि विचारलं संजीवन कसा आहेस, त्यानंतर किती पाऊस पडला आणि तुमचं काही नुकसान झालं आहे का, आणि जर थोडंसं नुकसान झालं असेल तर मी तुम्हाला थोडंफार काही मदत वगैरे पाठवू का. तर मला खरोखर त्यावेळेस इतका मनापासून आनंद झाला. आणि मी मराठवाड्याचा एक रहिवासी असल्याकारणानं तुम्हाला परत एक शब्दही देतो की ज्या प्रकारे तुम्ही आमची, माझे आणि तुमचे जे काही प्रेमाचे संबंध आहे त्या प्रेमाच्या संबंधामुळे तुम्ही मला फोन केला, कॉल केले, त्यानंतर विचारलं, जशी प्रेमाची हक्काने विचारणी केली आणि काही मदत पाठवू का असं विचारलं. आणि बऱ्याचशा लोकांनी ज्या ठिकाणी अतिपूर झाला, ज्या ठिकाणी खरोखरच जास्त काही शेतकऱ्याचं नुकसान झालं, त्या ठिकाणी पश्चिम महाराष्ट्र, कोल्हापूरमध्ये, कोकणातून सुद्धा बऱ्यापैकी लोकांनी मदत केली आणि बऱ्याचशा जणांनी आणि बरेचसे राजकीय लोकंसुद्धा पाहणी करून गेले. तर तुम्हाला एक शब्द देतो की मराठवाडा ह्या संकटातून लवकरच एक पाऊल पुढे टाकेल. आणि जसं तुम्ही आम्हाला माणुसकीनं मदत केली, विचारणा केली, तर खऱ्या अर्थानं हा एक नवीन संदेश आपण सगळ्यांनी घेतला पाहिजे की भाषेच्या पलीकडे, प्रांताच्या पलीकडे सुद्धा आपण माणुसकी जपली पाहिजे, मानवतेचा धर्म जपला पाहिजे. म्हणून येणाऱ्या काळामध्ये मराठवाडा तेवढ्याच ताकदीने उभा राहील आणि तुमच्यावरती काही संकट आले तर तेवढ्याच प्रयत्नाने, प्रेमाने, मनातून पुन्हा मराठवाडासुद्धा तुमचे उपकार म्हणण्यापेक्षा एक प्रेमाने मानवतेचा एक धर्म असल्याकारणाने आपण एकमेकाला समजून घेऊयात आणि अशा पद्धतीने या महाराष्ट्राला, आणि नुसतं नव्हे महाराष्ट्रच नव्हे तर आपण सगळ्या भारताला, आपण सगळे भारतीय एक आहोत आणि ज्या ज्या ठिकाणी अशी संकटं येतील त्या संकटांना एकजुटीने तोंड देऊयात. धन्यवाद.